एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि भास्कर पांडुरंग हिवाळे शिक्षण संस्थेचे अहिल्यानगर महाविद्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं बुधवारी पाच फेब्रुवारीला अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथून भव्य सायकल रॅलीचं आयोजन केलं गेलं. या रॅलीची सुरुवात विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून झाली. वाडिया पार्क येथून निघालेली सायकल रॅली आयुर्वेदिक चौक या मार्गे Nalegaon Delhi gate, new art college, law college, Sarda college, Tarakpur मार्गे बुऱ्हाणनगर येथील बाणेश्वर विद्यालय येथून नगर कॉलेज येथे या सायकल रॅलीचा समारोप झाला. या समारोप कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार संजय शिंदे, वाहतूक पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांची उपस्थिती होती. यावेळी भास्कर पांडुरंग हिवाळे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीतानं सुरुवात झाली. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचाही सत्कार केला गेला. तर रॅलीमध्ये सहभागी झालेले शिक्षक आणि विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवलं गेलं. या रॅलीमध्ये शहरातील सर्वच शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झाले. तरुणांमध्ये व्यायामाचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून हा उपक्रम राबवला गेला. प्रदूषणाच्या समस्येपासून सुटकेचा श्वास घ्यायचा असेल तर असे कार्यक्रम राबवण्याची गरज आहे, अशी भावना विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर आणि प्रांताधिकारी सुधीर पाटील यांनी व्यक्त केली आहे.
वर्षभर अनेक प्रोग्राम राबवलेले आहेत आणि त्या प्रो प्रोग्रामचाच एक भाग म्हणून नगर, नाशिक, पुणे जिल्ह्यामध्ये तीन दिवस वेगवेगळ्या दिवशी आपण सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सायकल रॅलीचं आयोजन करण्याचा उद्देश असा आहे, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि हे विद्यापीठ कोणत्या अवस्थेमध्ये, कोणत्या स्तरावर काम करत आहे, या विद्यापीठामधून कोण कोण कशा पद्धतीने कोणकोणत्या थरावर गेलेलं आहे, ही माहिती तमाम नगरवासियांना व्हावी. आणि या रॅलीमध्ये जिल्ह्यातील अनेक कॉलेजमधील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. ही सायकल रॅली अहमदनगर महाविद्यालय अहमदनगर यांच्याकडे आयोजनासाठी दिलेली आहे, परंतु अतिशय सुंदर असं आयोजन त्यांनी केलेलं आहे. अहमदनगर कॉलेज असेल, न्यू आर्ट्स कॉलेज असेल, सारडा कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, महिला कॉलेज असेल किंवा अनेक बाकीचे कॉलेजेस असतील, असे कॉलेज सुद्धा उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय डॉक्टर सुरेश गोसावी सर यांच्या वतीने आणि आमच्या संपूर्ण व्यवस्थापन समितीच्या वतीने या रॅलीसाठी आणि अमृत महोत्सवासाठी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो.
पुणे विद्यापीठाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या भव्य अशा सायकल रॅलीचं, की ज्या माध्यमातून नागरिकांमध्ये आरोग्य जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मा विद्यापीठाच्या माध्यमातून आपल्या विद्यापीठाच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य प्राध्यापक संदीप पालवे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ज्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्यविषयक जागृती नक्कीच निर्माण होईल आणि याच्यातून प्रेरणा घेऊन महाविद्यालयाचे विद्यार्थीसुद्धा मोटरसायकलऐवजी सायकलवर या ठिकाणी महाविद्यालयात येतील. आमच्याच नाही तर बाकीच्या महाविद्यालयाचे सुद्धा विद्यार्थी जे आहेत तर त्यांना अशा या आरोग्य जागृती रॅलीच्या माध्यमातून नक्कीच अशा प्रकारची प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि महाविद्यालयाच्या वतीने, आमच्या अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीने, त्याचबरोबर संस्थेद्वारे संचलित न्यू लॉ कॉलेज या विधी महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मी या भव्य अशा रॅलीचं स्वागत करतो आणि या रॅलीला शुभेच्छा देतो.
आज एकविसाव्या शतकामध्ये रिन्युएबल एनर्जीचा जास्तीत जास्त उपयोग करणं आवश्यक आहे. नॉन रिन्युएबल एनर्जीचे जे सोर्सेस आहेत संपत चाललेले आहे, कोळसा संपत चाललेला आहे, बाकीचे जे काही ज्याच्यापासून आपण पॉवर तयार करतो, एनर्जी तयार करतो, असे सर्व सोर्सेस हे संपत चाललेले आहेत. आणि या पोल्युशनच्या समस्येपासून आपल्याला कुठेतरी थोडासा सुटकेचा विश्वास घ्यायचा असेल तर आपण या बाबींकडे कुठेतरी वळलं पाहिजे. आणि ते वळण्यासाठीच आज या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमातून एक नगरवासियांना आपण संदेश देण्यासाठी या सायकल रॅलीचं आयोजन केलं, हे खरोखर कौतुकास्पद आहे. सायकल रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व प्राचार्य विद्यार्थ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी जो सहभाग नोंदवला त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि सायकल रॅली ही फक्त आजच्याच दिवशी वापर करावी आणि उद्यापासून पुन्हा मोटरसायकलींचा जोरदार वापर करावा असं न राहता काहीतरी सायकल नियमितपणे वापरण्याकडे या पुढे आपण लक्ष दिलं तर खरं तर या सायकल रॅलीचं जे आयोजन केलं त्याचा जो हेतू होता तो हेतू साध्य झाला असं आपल्याला भविष्यकाळामध्ये म्हणता येईल.
विद्यापीठाचे सुवर्ण महोत्सव तर साजरा केलाच, परंतु एक चांगला संदेश आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि जनतेला दिला आहे की सायकलिंगचं महत्त्व काय असतं. आणि एक विद्यार्थ्यांनीसुद्धा सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला वेळ नाही, भिकारीला सुद्धा वेळ नाही. त्यांनी अतिशय चांगलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. तरी आपण या धावपळीच्या जीवनातून आपलं जे शरीर आहे, शरीराकडे लक्ष द्यावं, सायकलिंग करावी, व्यायाम करावा, वॉकिंग करावी आणि आपला आपली प्रकृती कशी चांगली राहील याकडे आपण लक्ष द्यावं. सरांनी सांगितलं की या विद्यापीठामधून अनेक मोठमोठे थोर व्यक्तिमत्व घडून गेलेले आहे, ज्यांनी सर्व क्षेत्रामध्ये यश संपादन केलेलं आहे. या विद्यापीठाचे जेवढे क कौतुक कमी आहे तेवढं बोलावं तेवढे कौतुक कमी आहे. विद्यापीठ प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवत असतो आणि सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थी आपले नाव उज्ज्वल करत असतात. याच यशस्वी झालेले जे प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तम शिखरावर पोहोचलेले त्यांचा आपण आदर्श घ्यावा.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अहमदनगर अहिल्यानगरमध्ये आज भव्य सायकल रॅलीचं आयोजन अमृत महोत्सव समितीतर्फे घेण्यात येत आहे. अहम अहिल्यानगर शहरातील सर्व महाविद्यालय या सायकल रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत आणि या सायकल रॅलीच्या माध्यमातून तरुणांमध्ये आपल्याला व्यायामाचा प्रसार प्रचार करावा असा उद्देशाने अमृत महोत्सव समिती काम करते आहे. आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य संदीपजी पालवे, आमच्या सगळ्या अधिकार मंडळाचे सदस्य, प्राचार्य, विद्यार्थी, एन एस एस सर्व अधिकारी आणि विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हा उपक्रम खूप अभिनव आहे आणि मी उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक सायकल रॅलीचे मार्गदर्शक संदीप पालवे यांनी केलं. लॉ कॉलेजचे प्राचार्य तांबे, न्यू आर्ट्स कॉलेजचे प्राचार्य बाळासाहेब तागडे, माहेश्वरी गावित, डॉक्टर थोपटे, विजय जाधव, ॲडव्होकेट सुरेश चंद्र सुद्रिक यांनी वेगवेगळ्या ठिकाणी रॅलीचं स्वागत केलं. तर तहसीलदार संजय शिंदे, विद्यापीठाचे अमृत महोत्सव समिती सचिव डॉक्टर अजय ठुबे, अहिल्यानगर उपकेंद्राचे शिवप्रसाद घालमे, उपप्राचार्य डॉक्टर प्रीतम बेदरकर, उपप्राचार्य doctor Noel Parge, doctor Ganesh Nimse, doctor Nilesh Mhaske, doctor Girish Hirde, doctor Krishna Patil, doctor Gajanan Londhe, doctor Ankush Avari, Vilas Nabde, Sagar Kohak, doctor Popat यांसह विद्यार्थी, सर्व जिल्हास्तरीय सायकल रॅली नियोजन समिती मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.